आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
आज काँग्रेस कमिटीचे माजी शहराध्यक्ष स्वर्गीय प्रल्हाद चव्हाण यांचा प्रथम स्मृतिदिन सोहळा संपन्न झाला. कोल्हापुरातील लाड चौक येथे कैलासवासी प्रल्हाद चव्हाण यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम स्मृतिदिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील आणि आमदार जयश्री जाधव यांनी कैलासवासी प्रल्हाद चव्हाण यांच्याबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलं.
स्वर्गीय प्रल्हाद भाऊसाहेब चव्हाण चव्हाण साहेबांच्या श्रद्धांजलीचं प्रथम स्मृतिदिन आज इथं होत आहे आणि त्यासाठी आपण आज सर्व इथं एकत्र झालो आहोत आणि खऱ्या अर्थाने त्यांचा स्मृतिदिन कसा, त्यांच्या स्मृतिदिनी कार्यक्रम काय घ्यावे याचा जेव्हा बराच विचार झाला तेव्हा जे आपण सत्कार सोहळा ठरवला ते खरोखर चांगली गोष्ट आहे, कारण त्यानिमित्ताने या व्यवसायात आणि इतर व्यवसायांमध्ये चांगले काम करणारे ज्येष्ठ मंडळींना आपण हा पुरस्कार देत आहे आणि त्या निमित्ताने या समाजाचा एक चांगली दिशा मिळते आहे, मार्गदर्शन होत आहे आणि अशाच तऱ्हेने काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि सर्वच चांगल्या पक्षांच्या वतीने सातत्याने अशी जनसेवा होत राहिली तर मला खात्री आहे की आपल्याला चांगलं त्यातनं काहीतरी मिळू शकतंय. जवळच्या काळामध्ये परिवर्तन होण्याची शक्यता निर्माण व्हायला लागली आहे, त्याचा उपयोग आपण सर्वांनी करून घ्यावा आणि त्यासाठी आत्ता जे त्या दोघं भावंडांनी सागर आणि सचिन यांनी जे उपक्रम हाती घेऊन कार्यक्रम चालू ठेवला आहे आपल्या प्रल्हाद चव्हाणांच्या आठवणीच्या माध्यमातून, कारण प्रल्हाद चव्हाणची आठवण जर लक्षात घेतली तर सगळ्यात पहिले आठवण ज्याची येते ती जेव्हा फुटबॉल शाहू मैदानावर फुटबॉल खेळत होते तेव्हापासून. मी त्यांचा स्वतः त्यांचा खेळ बघितला नाही, त्यावेळेस फक्त ऐकत होतो, परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांच्या या फुटबॉलच्या माध्यमातूनच ते नगरसेवक झाले, महापौर झाले आणि त्यातूनच त्यांचं लोककार्य जे लक्षात आलं सगळ्यांच्या, आणि विशेष म्हणजे काँग्रेसचं लोककार्य सातत्याने काँग्रेस पक्षासाठी सातत्याने कार्य केलं त्यांनी, कुठेही न डगमगता. पुष्कळ जण डगमगतात पण हे डगमगले नाहीत, कधीच डगमगले नाहीत आणि त्यातूनच त्यांचं कार्य चालू राहिलं. हे.
प्रल्हाद चव्हाण साहेबांच्या स्मृती दिनानिमित्त आज एक अत्यंत चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे. ज्या कर्तृत्वान व्यक्तिमत्वानं हयातभर काँग्रेसचा झेंडा नेहमी फडकवत ठेवण्याचं काम केलं, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ निकम साहेब असतील किंवा श्रीमती बाळाबाई निंबाळकर असतील, या दोन जुन्या काँग्रेसच्या सहकाऱ्यांचा कौतुक सोहळा आणि स्मृती जागवण्याचा एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवला. परवा सचिननं मला ज्यावेळी या कार्यक्रमाची माहिती दिली त्यावेळी मी सचिनला सांगितलं की एकच वर्ष करायचं नाही, दरवर्षी करणार असला तर कार्यक्रम घेतला पाहिजे. माझी आट होती, कारण की प्रल्हाद चव्हाण साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ जुन्या काँग्रेस कार्यकर्त्यांचा सत्कार असा जर कार्यक्रम आपल्याला करायचा असेल तर काँग्रेस कमिटी म्हणून आपण करू शकतो किंवा त्यांच्या स्मृती दिनानिमित्तानं तू करणार असशील तर मग दरवर्षी झाला पाहिजे, अशी मी आट घातली. मान्य आहे ना ते सचिन? हां, कारण की शेवटी काँग्रेसचं नेतृत्व म्हणून आदरणीय चव्हाण साहेबांनी या शहरामध्ये काम केलं. आता संजय पवार साहेब सांगत होते की महापालिकेमध्ये धोंडीराम रेडेकर साहेब असतील किंवा प्रल्हाद चव्हाण साहेब असतील, RK Pawar असतील, ही सगळी जुनी मंडळी सगळ्यांची विचारपूस करायचे. त्यावेळी देखील शहर अध्यक्ष असताना मला वाटतंय त्यांचे ठरलेली घरं ठरलेली असायची. किशोर खानविलकर आहेत, मोहम्मद शरीफ आहेत, सगळ्यांच्या घरी जाऊन संजयकडे चक्कर मारून मग ते काँग्रेस कमिटीत यायचे. सगळ्यांना घेऊन स्वतः ते काँग्रेस कमिटीत त्या ठिकाणी यायचे. डायरेक्ट कधी एकटे काँग्रेस कमिटीत गेले तर असं काही झालेलं नाही. मला वाटतं झाले काय किशोर कधी? मी सचिनला सांगायला लागले हो मी. त्यामुळं सगळ्यांना बरोबर घेऊन, म्हणजे त्यांचा स्वभाव असा होता की चिडायचे, रागवायचे, परंतु राग शांत व्हायचा, लगेच चहा सांगायचे आणि बोलायला कुठं कमी पडत नव्हते. असं एक काँग्रेसचं एक मोठं नेतृत्व म्हणायला लागेल. अगदी विलासराव देशमुख साहेबांना देखील सडेतोडपणे एखादी गोष्ट सांगायची असेल तर प्रल्हाद चव्हाण साहेब सांगायचे अनुभव अनेकांनी अनेकदा बघितलेला आहे. आणि म्हणून आज त्यांची स्मृती, काँग्रेसचा पाईक कार्यकर्ता या नात्यानं त्यांची स्मृती या सन्मानाच्या माध्यमातून होती. दुसरी एक विनंती सचिनला मी केली आहे की दोनच पुरस्कार द्यायचे, वाढवायचे नाही. मग त्याचा स्टेचर, त्याची प्रतिष्ठा या पुरस्काराची व्यवस्थित राहते. नाही तर आपण नंतर यादी वाढवतो, 10-15 वर घेऊन जातो, मग आमचं ते कोल्हापूर आपण चालू केलं होतं महापालिकेनं कोल्हापूर भूषण पुरस्कार, नंतर त्याची यादी एवढी वाढत गेली की शेवटी तो बंद झाला. तसं न करता, कारण की प्रल्हाद चव्हाण साहेबांनी आपले हयात ही काँग्रेससाठी दिलेली आहे आणि मग त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देताना जुनी जाणत्या माणसांनाच हा पुरस्कार या ठिकाणी मिळाला पाहिजे, हा माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून आज दोन व्यक्तींचा या निमित्तानं विक्रम जरग असतील त्यांच्या सगळ्या समितीनं बसून हा निर्णय घेतला. 10-12 नावं त्यांच्या पुढे होती, त्यातल्या त्यात जुनी लोक, असा निर्णय त्यांनी निकम साहेब तुमच्या सगळ्यांच्या बाबतीत या सगळ्या म्हणणे मला इथं आल्यावर नावं, पत्रिका आल्यावर नावं माहीत झाली कुणाला पुरस्कार आहे. म्हणजे तुमचं योगदान हे सगळ्यांनी एकत्रितपणे विचारपूर्वक हा कार्यक्रम घेण्याचं नियोजन या मंडळींनी सगळ्यांनी केलेलं आहे. आणि असे चांगले कार्यक्रम होणं गरजेचं आहे, कारण की धावत्या बसमध्ये सगळेच बसत असतात, परंतु ज्या जुन्या लोकांनी पाया रचलेला आहे त्यांची आठवण ठेवणं हे खऱ्या अर्थानं महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं असा चांगला उपक्रम सचिन आणि सागर या दोघांनी घेतला, आठवणीने घेतला. प्रल्हाद चव्हाण साहेबांच्या कार्यक्रमा स्मृतिनिमित्तानं आणि काही घेता आलं असतं, म्हणजे वेगवेगळ्या स्पर्धा घेता आल्या असत्या, दुसरा काहीतरी कुस्ती स्पर्धा घेता आली असते, अनेक उपक्रम घेणं का अवघड नाही. परंतु या दोघा भावांनी आपल्या वडिलांची हयात काँग्रेसमध्ये गेलेले आहे, काँग्रेसच्या लोकांचा सत्कार केला पाहिजे ही भूमिका मला वाटते अगदी वाखाणण्याजोगी आहे.
आज आमचे मार्गदर्शक नव्हे तर आमचे कोल्हापुरातील प्रत्येक काँग्रेसचे कार्यकर्त्याचे मार्गदर्शक असणारे माननीय कैलासवासी प्रल्हाद चव्हाण यांना प्रथम स्मृती दिनाच्या निमित्ताने मी सर्वप्रथम त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करते, कारण जाधव कुटुंब आणि दादा यांचे ऋणानुबंध फार जवळचे होते. दिवंगत आमदार चंद्रकांत जाधव यांना राजकारणात आणण्यासाठी आमदारखानाचे दादांचा खरोखर सिंहाचा वाटा आहे. एक कर्तव्य कार्यनिष्ठ जे काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून ज्यांच्याकडे बघितले जातं ते म्हणजे दादा. खरं म्हणजे त्यांनी सामाजिक व राजकीय कार्य केले. त्यांचा वारसा त्यांची दोन मुले चालवत आहेत आणि त्यांच्या या पवित्र आत्म्यास माझी भावपूर्ण अशी श्रद्धांजली आहे. आज एक वर्ष कुठल्या कुठे गेलं आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी अतिशय कार्यक्रम सुंदर घेतला.
यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार जयश्री जाधव, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयंत आसगावकर, आमदार राजू आवळे, VB Patil, RK Pawar, माजी आमदार सुरेश साळोखे यांच्यासह विविध पक्षाचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते.